तर रामराम मंडळी, आज आल्यात, म्हणजे आज म्हणण्यापेक्षा 4-5 दिवस झाला आमच्यात पाहुणे आल्यात आणि दिदी वगैरे आठवडा झाला अगोदर झाली. शिल्पू दिदी, ताई आणि ताईची एक बारकी पोरगी आणि नंदिनी वगैरे आली, मायरा बिरा. तर सगळ्यांचा आपण इंटरव्ह्यू घेऊ आज. पहिली आंघोळ करू. आता 2 मिनिटात मी आंघोळ करून येतो आणि मग लगेच इंटरव्ह्यू घेऊ.
A few moments later.
तर आत्ता मी जस्ट सामान घेऊन आले आणि आमच्यात जी पाहुणे आल्यात त्यांची तुम्हाला मुलाखत घेऊन देतो, म्हणजे इंटरव्ह्यू करतो थोडासा आणि सांगतो कोण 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 आहे. तर ही पणदीची मुलगी, काय बोलायचं तुला रुंदा? दोन शब्द बोलू शकतीस तू? बोल, हाय बोल, हाय. अय. तर ही आमच्या पणदीची मुलगी आणि ही मायरा, युथू दिदीची मुलगी. मायरा, तुला दोन शब्द बोल. अय, बोल, हॅलो बोल.
दो बाबा, दो बाबा.
हॅलो.
चुप चुप.
बोल.
चुप अरे आप.
हाँ, तर ह्या दोन बच्चे लोग हमारे पास आए अभी, मतलब छुट्टी. आणि ही मायरा, ही नंदिनी. तर नंदिनी दोन शब्द बोलेल. नंदिनी, दोन शब्द.
मी काय बोलू?
बोल ना दोन शब्द.
बोल की मी काय बोलू?
तुला कसं वाटतंय? तुला कसं वाटतंय मामाच्या गावाला आल्यामुळे उन्हाळ्या सुट्टीला?
छान वाटते.
आणि आनंद सांग तुझा थोडासा, मामाच्या गावाला कसं वाटतं आणि तिकडे तुमच्या गावाला?
मला मायरा भेटली, मला खूप खुश झाले.
तर हा आपला भाऊ नाही, असू दे, काय विषय नाही. तर चला आतमध्ये येऊ आणि हा धवल आहे. धवल, बाकी मग?
बाकी.
हा? बाकी काय तर बाकी बाकी शून्य आहे ना तुमचं. मला डेंजर आहे की तुम्ही त्या जेवायला. तर अजून बरेच लोक आमच्यात आले. ही बघा छोटी छोटी एवढी. आणि आता मस्त मध्ये नाश्ता करून घेऊया. आणि ही बघा जानू कोल्हापूरची भाषा आपल्यासोबत, म्हणजे आपल्यासोबत कॉम्पिटिशन लावते सातारा वर्सेस कोल्हापूर. तर लावायची का कॉम्पिटिशन?
नाही अजिबात.
हारले कोल्हापूरवाले, हारले. आता नाश्ता करून घेऊ आणि मग कोल्हापूरवाल्यांशी कॉम्पिटिशन करू. तर आपला धवल, धवल, एक डायलॉग बोल काहीतरी. डायलॉग बोल. थांब ना, पायमध्ये येतोय. डायलॉग बोल, चल आपला डायलॉग बोल, डायलॉग.
मला.
डायलॉग बोल, डायलॉग.
डायलॉग.
तुला बोलायचं का? हम्म? तू बोलणार आहे? या. या की.
त्या दिवशी किती नंबर दाखवला होता?
या.
32.
ही बारकी बारकी पोरं जवळ येत नाही माझ्या. बोल, तू बोल.
तुला 40.
तू बोल, डायलॉग बोल, डायलॉग.
नको काय.
धवल, तू बोल डायलॉग. बोल की.
नाही.
बोल ना डायलॉग, बोल डायलॉग.
मायराला कपडे
का? तू का असं बोलतो डायलॉग? तुला एक डायलॉग बोलायला लावला मी, तुला डायलॉग नाही बोलायला लावलं.
मला नाही येत.
तरी इकडे ये मीरा, ही मीरा इकडे, धवल इकडे, तू इथं बस, इथं बस माझ्या बस यासाठी. तर ही दोघं सारखी भांडत असतात. धवल, तू हिला काय म्हणतो भांडणं झालं तुझी आणि हिची भांडणं झालं, तू हिला काय म्हणतो? तू हिला काय म्हणतो? तुम्ही दोघं सारखं भांडत असता का? आता ही मग हिच्या हातात होती, तुझ्या हातात होतं आणि ही ह्याच्या हातात होतं. तर हे म्हणतो मी ह्यानं मारीन, तू म्हणते मी ह्यानं मारीन. ह्यांची भांडणं दिवसभर चालूच राहते. आणि ह्यो मीर्या म्हणतो आणि ह्यो मायरा काय म्हणतो हिला धावले. काय येडी तुमची भांडणं, दिवसभर भांडत बसता का तुम्ही? हा? होय रे.
चला आता झाले आपलं, आवरूया. आणि म्हणजे आवरून तर झाले, दिदीचं आवरते आणि मायराला घेऊन जायचं आता आपल्याला. मायराला ड्रेस आणायचा आहे. मायरा उन्हा सुट्टीला मामाच्या गावाला आली म्हणजे ड्रेस घेणं भाग आहे, त्यामुळे तिला घ्यायचं आहे. बाकीच्यांनी कपडे घेतले ती त्या दिवशी दिदीनं म्हणजे मायराला पसंत नाही पडला, त्यामुळे मायराला काय घेतला नाही. आता आपण जायचं घ्यायला, खरेदी करायला. मायरा कुठं निघाली तू? कुठं निघाली ती सांग ना. कुठं निघाली तर नो. अगं कुठं निघाली? चल चल जा, चल सुट या.
तेवढ्यासाठीच केला मी.
आमच्या घरातली तर तास झालं उरकून बसल्या ती बघा.
तू आल्याशिवाय कोण केलं?
मायू कुठं निघाली का?
हा, चालतं, ये लवकर.
न कुठं नाही नाही. तास झाला आवरून बसल्यात आणि आम्हाला जायला घोडाच नाही.
हम्म हम्म चाल.
मोकार उरका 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 लावले आणि मी आपलं बसलोय गाडी नाही म्हणून इथं.
हो हो चाल.
दिदी म्हणते चल चल चल, म्हणलं आवरून बॅग बिग अडकून बसली. म्हणलं आता पप्पा आल्यावर जाऊया. पप्पा आता यायला लागल्यात गाडी घेऊन 10 मिनिटात, मग आपण ढळूया भुंजला.
कुठे जायचंय आपल्याला? दूर जायचंय? कुठे जायचं? बरं घाल. कुठे जायचंय मामाला म्हणावं चल. दूर जायचंय ना?
गाडी चैना झाली लवकर, 10 मिनिटं होऊन गेली. मायरा वरडायला लागली, भूर जायचे मम्मी, भूर जायचे म्हणून. पप्पा आता येत्याल 10 मिनिटात गाडी घेऊन. तर बघा परत जायचं जायचं आली आहे का. तिला बघा डोक्यात एकच की बाहेर जायचे, कपडे पण नवे घातलेत म्हणून. पप्पा काय गाडी घेऊन लवकर येणं झालेत. मायराच्या डोक्यात एकच, भूर जायचं भूर जायचं.
कशाला तिचा व्हिडिओ?
जायचं मायू, चल चल.
मामाकड नाही जायचं. बोल ना. गप रडत व्हिडिओ काढतोय म्हणा मामाला.
रडून रडून रे नको झालं.
जायचं जायचं भूर बाबा. गाडी आणली का बाबांनी? नानांनी गाडी, नाना हे नानांनी गाडी आणली. जायचं, चल चल चल, आपण फिरायला जाऊ, चल.
कुठं जायचं मायू तुला?
पाचवडला, पाचवडला. कुठं जायचंय? कुठं जायचंय?
जा चल, तुला नाही नेणार. मारायला जायचं फिरायला. तिला डोक्यात एकच, गाडी बसायचं आणि फिरायचं. तिला मोबाईलला रील्स दाखवल्या तरी बघा ना, काही करणार. डायरेक्ट ताई तिला बाहेर घेऊन गेली आता. पप्पा कधी तर काय कळणार. टॉय झालं इथं बघा, आईचा जीव वर खाली झाला तिला वारडा बघून. पप्पा घेणं झालेत. आली रे आली गाडी आली. चला चला आता चल.
जायचं जायचं. मम्मीला आवाज दे, मम्मीला म्हणाव चल. मम्मी कुठे गेली? चल चल चल.
चला काय नो.
नाही नाही, जायचं जायचं, चल चला.
बाय मायू, तुला नाही नेणार आता.
आणि पाणी पे ना. चुप म्हणा, चुप म्हणा.
बाय
फटका देऊ का म्हणा, फटका देऊ, फटका देऊ का म्हणा, फटका देऊ का म्हणा, फटका म्हण.
बाय बाय.
तर झालं आणि आता आपली टाराजन आलेली, त्यावरती घेऊन जाऊया दिदीला. आमच्या पप्पांनी गाडीला दिवस धुतलेली दिसते ना मला वाटते. चला, टाइम भेटला तर आता ती पण करून येऊ, गाडी धुवून येऊ. काय आलं?
आणि पाणी.
नको मला, चल. तर आता गाडी पण आली आणि मायराचं पण टाय टाय बंद झालंय. तर आता आम्ही गाडी काढलेली आणि उन्हाचा तडाखा एवढा घाण आहे. माहेरला टोपी घातली आता आम्ही आणि आम्ही निघालोय. पान ऊन आहे, 12चा टोका आहे आणि आम्ही हल्लोय घरात. जाऊया आता, बघू भुईंजला नाही तर पाचवडला खरेदी करायची आपल्याला कपड्याची. मायरला खरं तर अंगात जो ड्रेस घातला त्याच कलरचा आज पण ड्रेस घ्यायचा आहे. बघूया, रेड कलर आम्ही चॉईस केलाय आणि त्या कलरचा आम्हाला ड्रेस घ्यायचा आहे. त्याचं इम्पॉर्टंट आहे घेणं. चला, पाचवडमध्ये आले आम्ही खरेदी करायची. बघा, परफेक्ट कलेक्शन. इथनं आपल्याला मायरला कपडे घ्यायचे, म्हणजे बघू जर भेटली आवडीची तर घ्यायची, नाही तर नाही घ्यायची. ही बघा आमची मायरा खरेदी करायला आली का झोपा आली काय माहिती. यस्तोवर भोंगा पसरलेला आणि आता इथे कपडे चॉईस करायला चालले तर झोपली आणि आमची दिदी बसली कपडे चॉईस करत. काय बोलायचं त्या मायरात, असंच लहान पोरांचं एवढं चालायचं.
हा बघ ना, हा कलर छान आहे ना.
ही बघा, सगळ्यांनी सेंटरिंगचे कपडे दाखवले आपल्याला. आम्हाला घ्यायचा एक ड्रेस, अण्णा लावतो तिसरा ढीग. दिदीला घ्यायचा आमचा जंपसूट. दिदीने ढीग लावलं, सांगितलं आम्हाला जंपसूट पाहिजे म्हणून. असले आमची दिदी. तर आता मायराचा ड्रेस पसंत पडलाय मला, आता एक चॉईस केलाय. अजून आमच्या दिदीला लेगीज वगैरे घ्यायचे आणि कार्तिकला जॉगर खायला म्हणून घेऊ, चांगला आहे तिथे घेऊया आणि मग आता जाऊन ढवळूया. भुका लागल्या जरा. तर झाले आता मायराची खरेदी. जंपसूट नाही, बमसूट नाही भेटला कुठला. घेतला बेंटेक्सवाला, आपला सेंटरिंगवाला घेतलाय. आता जाऊया घराकडे, रस्ता दूर आपला घरचा. तर आता अशा रीतीने आमची खरेदी झालेली आहे. मायराला कपडे घेतलेले आणि नंदिनीला पण थोडीशी पॅन्ट घेतली. तर आता आम्ही रबर शोधायच्या म्हणजे शोधत आहे, तिच्या मोबाईलला स्क्रीन गार्ड टाकलं तर रबर आम्हाला काय पाचवडमध्ये भेटला नाही मनासारखा. तर आता आमची इच्छा आहे की वालेकरांच्या जाऊन शोधायचं, बघू त्यांच्यात पण नाही भेटणार अशी माझी म्हणणं आहे. बघू भेटलंच तर नशीब. आत्ताशी आमची मायरा जागी झाली. हां मग तुला ड्रेस घेतला मी, बघितलं ड्रेस? हां, काय घ्यायचं? हे घ्यायचं, गाडी घ्यायची? हां, घ्यायची का? घे. हो हो, घे. छान छान आहे ना? हो ग. मावी, तुला आम्ही ड्रेस घेतला, तिथं ठेवलाय गाडीला. न्यू न्यू ड्रेस घेतला. तू झोपली होती, मम्माने तुला चॉईस केला. चला आता आपण काय घ्यायचं सांग तुला. हे घ्यायचं. हो बुबू, हो बुबू, हो बुबू, हो बुबू, बुबू, बुबू आहे का बू? आम्ही घेतोय गोट्यातलं शान काढायचं टप एक. लय शान काढणाऱ्याच्या पोटचा असल्या शान काढायला टप घेतोय. मग जाऊन दे, आपण नाही काढा, दुसरं कोणतरी काढायला. आमचा शानाचा टप कुजलाय बघ, काय सांगायचं तुम्हाला. तर आता आम्ही घेतलेला आहे शानाला टप बीप. मारला ड्रेस घेतला. खरं तर तो मला वाटतं मुंबईच्या बाजारात 200 रुपयाला पण भेटला असता, पण आम्हाला त्याने किती दिला?
380 रुपयाला दिला, परवडलं नाही आम्हाला असं घ्यायला. तरी पण आता कसं आहे, मामाच्या गावावरून घेऊन जायचं म्हणजे 2 रुपये जास्त का जाईना पण घ्यायचा. तर आता घेतलाय आम्ही, मॉप बीप घेतलाय, टब बीप घेतलाय. तर जाऊया आता घराकडे ढळूया. ऊन पण वाढ चालली आणि पोटाचा कावळा पण ओरडत चालले. आणि हो, अजून एक स्पेशल राहिलं, ती म्हणजे बिर्याणी. आमच्या घरी आज बिर्याणी गेली. बघूया आपल्या दिदीच्या हातची बिर्याणी कशी लागते आज काय. त्यामुळे आम्ही गेलो खरं तर खरेदी करायला आणि तिला बिर्याणी बुजवलेला आम्ही. तर त्यानं बिर्याणी म्हणजे ती जोरात बिर्याणी बनवते, त्यामुळे सगळ्यांनी तिच्या हातची खायची होती. आता जाऊया घरी आणि मस्त मध्ये बिर्याणी खाऊ, टाकून जेऊ आणि मस्त मध्ये एक झोप काढू. चला. आणि ही बघा सगळा बाजार टब्बी इथं पडल्यात. म्हणजे कसं आहे, गाडी चालवायची बी मीच, ही हँडल अडकवायचं बी मीच. आणि बघा मोकळी बसली मला. काय हे दुनियेत अरे नाही परवडत तुम्ही आम्हाला. पाहुणे एक आली गेले जाते त्याला. फोर व्हीलर घेतली असती पण परवडणार नाही. गरीब सामान्य माणूस आहे. हवा करायला स्प्लेंडरच बरी परवडती पण. तर ही बघा जबरदस्त बिर्याणी. अरे पांढरी दिसती ही. कसली गेली तुझ्या आईने बिर्याणी म्हणून? हा?
गप्प बस, त्याच्या आतमध्ये बघ की.
काय आहे त्याच्या आतमध्ये? अरे त्याला मग असं उकरावं लागेल, त्याला उखीर घ्यावं लागेल.
तिला विचार.
हां, हे असलं काय कामाचं आहे? तर आता बिर्याणी मस्तमध्ये झालेली आमची, म्हणजे वरनं तर मला पांढरी पांढरी दिसती. तर बिर्याणी
खायला बघायचं पण काम करा.
तर बिर्याणी मास्टरला आपण विचारूया कशी बिर्याणी केली आणि कुठून शिकलेला आहे तुम्ही. तर चला, हे बघा आमचा बिर्याणी मास्टर. दीदी कुठून शिकली तू बिर्याणी करायला? हा होय काय? आमची लय लाजती, अजिबात बोलत नाही.
दीदी लाजली इथं.
लाजून काय फायदा आहे? हसून तरी घे एकदाच. हा कुठून शिकली तर बिर्याणी तू?
घरी शिकले बोल ना.
बरं जाऊन दे, असं काय आमची दीदी लाजती लय बोल ना.
आतमध्ये खोल
तर आता ताटात घेऊया आणि मग बिर्याणीची चव बघूया आणि मग बघूया कशी झाली.
बघतो मामा.
म्हणजे दीदी कुठून शिकली काय माहीत नाही, पण दीदी तर काय बोलणं झाली, म्हणते ती तिच्या सासूकडून शिकली. तर बघूया आता आपण कशी झाली बिर्याणी. तर घ्या ताट बनवून घ्या आणि जेवा बसूया पटकन. तर ही बघू शकता तुम्ही आमच्या इथं बिर्याणी आणि रस्सा आणि भाकरी आहे. तर आता ताव हाणूया. बघा आमच्या ताटात कांदा बिंदा काय झाला, वाढलंच नव्हतं काकडी. दिदी म्हणली छान फोटो काढायसाठी वाढायसाठी परत आता मस्त मध्ये घेऊया आणि आता पोटभर जेवूया आणि
मोबाईलच्या मेन ह्याला ठेवू नको तू.
करूया ना काय आपलं. काय मायू काय करते?
लिंबू कांदा काय तुला चुरले अजून रस्ता पाहिजे खावा.
हा
नंदिनी तुला.
तिला अक्षरशः आमच्या आई कुचकरून देते आणि खाते म्हणून. खाता आता का तोंड लपवते काय याला ना अर्थ अजिबात. तुला हात नाहीत का चोर करायला, काय कुच करायला? हा आता मस्त मध्ये आमचं जेवण झालेलं आहे. तर नंदिनीला विचारूया कशी वाटली तिच्या मम्मीच्या हातची बिर्याणी. नंदिनी बोल दोन शब्द.
मी नेहमीच मम्मीच्या हातची बिर्याणी खाते म्हणून मला आवडते.
काय करती?
आवडती बिर्याणी.
आणि त्याच्या अगोदर काय म्हणली?
मी नेहमी खाते.
ते मला नाही ऐकू आलं, म्हणजे पब्लिकला कसं ऐकू येईल असं आहे. खरं तर मला जेवण झालं, झोपायचं होतं, पण आता घरच्यांनी पाणी आणायला लावले. येऊया पाणी घेऊन आणि मग ढळूया.
तर मित्रांनो, विषय असा झाला, रात्री मला वाटतं व्हिडिओ आपण म्हणजे पाणी आणायला गेलो तेव्हा एंड केला, म्हणजे बंद केली मी कॅमेरा. आणि तिथनं परत पाणी आणलो, घरी आलो, जरा झोपलो, लय कंटाळलो. तर आज सकाळ सकाळ उठून सातारामध्ये आलोय, म्हणलं आता व्हिडिओ आपला एंड करायचा राहिला आहे, तो एंड करूया. आणि आपल्यासोबत डबी पण आहे इकडे व्हिडिओ एंड करताना. तर आपल्या चॅनल नवीन असाल तर आपल्या म्हणजे चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर भेटूया असं नवनवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत केले जय हिंद.